नमस्कार मित्रांनो, मी Adv Shankarrao Wankhede आज आपल्यासोबत एक ट्रॅकवर चाललेलो आहे. हा जो ट्रॅक आहे खरं तर डोंगर दर्या आहे. त्या डोंगर दर्यावर कशा प्रकारे चढल्या जाऊ शकतं आणि कसं आता मी खूप वर आलेलो आहे आणि वर आल्यामुळं मला दम लागली अक्षरशः. उंच असा हा डोंगर आणि मी शक्यतो वर चढण्याचा प्रयत्न करू लागलेलो आहे. ॲक्च्युली खरं तर हा एक चांगल्या प्रकारचा एकदम भारी सीन आहे आणि त्या ठिकाणी वारंवार म्हणजे मी डोंगर चढतो आहे, चढून मग त्या डोंगरावर जाऊन मग तेव्हा शूटिंग सुरू झालेली आहे. खरं तर जेव्हा मी यूट्यूबवर आलो आणि जेव्हा खरंच यूट्यूबवर चांगल्या प्रकारे कसं आपल्याला शूटिंग करता येईल, कसं आपण व्यवस्थित शूटिंग करून चांगलं आपल्यापर्यंत कसं पोचू, या माध्यमातून मी नेहमी नेहमी आता या डोंगरावर यायला लागलेलो आहे. हा अतिशय सुंदर, रमणीय आणि एकदम भारी भाग आहे. आता तुम्ही बघू लागलेलं आहे की ह्या इतक्या रमणीय भागावर मी आता वर चढू लागलेलो आहे. पुन्हा थोडं मी खूप वर आलेलो आहे, त्यातून बी आता पुन्हा वर चढू लागलेलो आहे. बरेचसे जे ट्रॅकर आहे वर चढत आहे, काही खाली उतरत आहे आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळं मी बी जास्त वर चढलेलो आहे आता, परंतु यापेक्षाही वर जाणं शक्य नाही आहे. खूपच अवघड इथं ही परिस्थिती दिसू लागलेली आहे. हे बघा किती वर चढत चाललं आहे, वर चढ वर चढ वर चढ. तर मी थोडं थोडा <coughs> चालतोय, दम लागू लागलेला आहे मला. वर चढतोय, पुन्हा खाली उतरतोय, खाली बसतोय, थोडंसं थांबतोय आणि पुन्हा वर चढायचा प्रयत्न मी करू लागलेलो आहे. आणि आता इथून इथपर्यंत चढलो, कारण की यापेक्षाही थोडंसं वर आहे, पण तेवढं काही ते पॉश नाही. इथून खूप काही चांगल्या प्रकारचे सीन येऊ शकतात आणि तुम्ही बघू शकता की किती इतकं म्हणजे जवळपास मी अर्धा घंट्याच्या वर वर चढलेलो आहे. जवळपास 1 घंटा मी वर चढलेलो आहे. मी थोडा शॉर्टमध्ये बनवलेला आहे, कारण की खालून जेव्हा जे अवघड होतं ते मी तुम्हाला दाखवलं गेलं नाही. हे जे आता थोडंसं उंच आहे, उंच ठिकाणी मी आलेलो आहे आणि एकदम भारी हा ट्रॅक आहे. या ठिकाणी तुम्ही खरंच नक्कीच तुम्हाला असं वाटेल की यार खूप काही छान या ठिकाणी, कारण की वर चढायचं आहे मग पुन्हा खाली उतरायचं आहे आणि जेव्हा आपण खाली उतरतो ना तेव्हा गुडघे दुखतात आणि वर चढतो ना तेव्हा दम लागतो. आता मी बरंच केव्हा चाललेलो आहे, हळूहळू हळूहळू चालतो आहे, काही शूटिंग करतो आहे, काही थांबतो आहे, काही दुसरे व्हिडिओ घेतो आहे.
आता तर नक्कीच आता खूप उंच इथं म्हणजे निर्मनुष्य एरिया आहे. या परिसरामध्ये आता बरेचसे जे डोंगरावर येऊन बसणारे जे डोंगरप्रेमी आहेत, व्हीलप्रेमी, ते लोकंसुद्धा इथे आजूबाजूला आहे. मी काही एकटा नाही आहे, त्यामुळं मला भीती वाटायचं काही काम नाही. आणि आता मी तुम्हाला एकदम शानदार किती भारी सौंदर्य आहे आपण बघा. आता हे जे गवत आहेत, आपण 100% मराठी बोलतो आहे, गवताचं सौंदर्य बघू शकता, किती सुंदर दिसू लागते. मी मुद्दाम खालून मोबाईल घेऊन तयार करू लागलेलो आहे. पहा, हे फुलांचं किती भारी एकदम त्यांचं अस्तित्व आहे. आणि या ठिकाणी सुद्धा पहा, मोठालं गवत आणि त्या गवताच्या आजूबाजूला मस्त झाडी आहे. त्या झाडीमध्ये आपण बघू शकता किती सुंदर असं हे दिसू लागलेलं आहे. खरं तर मला हे सगळं पहिल्यापासून आवडत होतं, पण आता जेव्हापासून मी तुमच्यासंग जोडलेलो आहे की तुम्ही माझ्यासंग जोडला, तुम्ही एक चांगल्या प्रकारे मला सहकार्य करू लागलेला आहात, त्यामुळं हे जास्त सोपं वाटू लागलेलं आहे. नसता पहिले काय व्हायचं, मी यायचो, करायचो हे सगळं, पण पाहिजे तसं मला समजत नव्हतं. आता काय झालं, काही दिवसापासून मी हे सगळं चांगलं करायला लागलो, तर आता इतकं भारी करण्याची मानसिकता तयार झाली माझी. जवळपास हा जो एरिया आहे अतिशय वर एकदम थंडगार हवा आहे आणि थंडगार हवा तुम्हाला थंडी वाजायला लागलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मी एकदम अशा ठिकाणी चाललेलो आहे ज्या ज्या ठिकाणी काहीतरी वेगळंच थोडंसं आहे. इथं मी बरेचसे व्हिडिओसुद्धा ट्रॅक केलेले आहे, इथं बी बरेच शॉर्ट व्हिडिओ काढलेले आहे. आणि आता आपला जो आहे ट्रॅक करण्याचा हा एक भारी असा हा योग आहे. मित्रांनो, खरं तर आपण काही काही गोष्टी ह्या करायलाच पाहिजेत. जेव्हा आपल्याजवळ मोबाईल आहे, कॅमेरा आहे आणि मोबाईल कॅमेरा असताना तुम्हाला कोणाची तिसऱ्या माणसाची गरजच नाही आहे. आणि जर कधी हे चांगल्या प्रकारे तुम्हाला बोलता येत असेल, टाकता येत असेल, करता येत असेल तर नक्कीच करा. बघा किती सुंदर मी उंच डोंगरावर आलेलो आहे, किती सुंदर माझ्या कॅमेऱ्याने मी हळूहळू कुठल्या प्रकारचा जास्त कॅमेरा न हलता मी शक्यतो हे शूट केलेलं आहे की यातून तुमचासुद्धा चांगल्या प्रकारे एंटरटेन व्हावं. कारण की आता खाली मस्त शेततलाव बनलेला आहे, त्या शेततलावाचा छोटासा हे आहे, बाजूलाच हर्सुल तलाव आहे. आणि तुम्हाला मी मुद्दाम हे छोट मोठं करून दाखवू लागलेलो आहे की किती भारी हे शेततलाव दिसतोय वरून. तर हा मला मी ज्या परिसरात आहे त्या परिसरातून मला एकदम शॉर्ट वाटू लागलेली आहे, त्यामुळं मला इथं पोहोचणं, इथं जाणं माझ्यासाठी एकदम सोपं आहे, काहीच अवघड वाटत नाही मला, एकदम नॉर्मल असं हे आहे. आणि यामुळं मला असं वाटू लागलेलं आहे की इतक्या सुंदर हा सौंदर्य आहे, म्हणजे निसर्ग आहे. या निसर्गाच्या आजूबाजूला टेकड्या आहेत, त्या टेकड्यावर उंच वर धाव आणि मस्त आपण आपल्याही मोहामध्ये एकटा मी एकटाच आहे ॲक्च्युली.
बऱ्याच टायमाला आजूबाजूला बरेचसे जे आहे, नाही कोणी नाही असं काही म्हणता येणार नाही, बरेचसे जे नागरिक आजूबाजूला बसलेले आहे त्यांचे त्यांच्या ते गप्पा गप्पा मारत आहे किंवा त्यांचे फोटो व्हिडिओ शूटिंग किंवा ते वरचे. मी ह्या भागात खरं सांगतो तुम्हाला की मी नक्कीच वारंवार येत असतो, ज्यामुळं मला या ठिकाणचं जे सगळं माहोल हे चांगल्या प्रकारे माहीत होऊन गेलेलं आहे. म्हणजे मी ह्या ज्या सौंदर्याच्या मोहात पडलेलो आहे. वर टेकडावर जावं, मस्त बसावं, त्यातून मस्त शूटिंग काढत राहावी, ती शूटिंग घेता घेता तुमच्यापर्यंत शेअर करावी. तुम्हालासुद्धा ह्या गोष्टीचा आनंद आहे, कारण की तुम्हीसुद्धा हे सगळं बघू लागलेले आहात. आणि बघा ना किती आता ही एक टेकडी आहे, या टेकडीच्या आजूबाजूला किती भारी एकदम हे, म्हणजे मी किती शूटिंग काढून किती तुम्हाला टाकू, इतका मी या निसर्गरम्य वातावरणाच्या मोहात पडलेलो आहे. आणि अगदी हे छत्रपती संभाजीनगर शहराच्या आजूबाजूला आहे, मी जास्त दूर जातसुद्धा नाही. याचं कारण आहे की आपल्या जर आजूबाजूला काही असेल तर म्हणजे आता दूर जाऊन मी काय फायदा आहे बा. तर तुम्ही बघू शकता एका टर्ममध्ये मला हे शूटिंग घेणं शक्य नव्हतं, मी 2-3 टर्म करून याला शूट केलेलं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही हे जे गवत आहे ना, इतकं सुंदर दिसू लागलेलं आहे की याकडे बघता क्षणी असं वाटू लागलेलं आहे की किती याच्या मोहात पडावा, किती याच्या प्रेमात पडावं. आणि आता मी संध्याकाळ होऊ लागलेली आहे आणि म्हणून आता सगळे जवळपास खाली उतरण्याच्या मानसिकतेत तुम्ही बघू शकता. आता बरेचसे जण खाली उतरायला लागलेले आहे. मी बी सुद्धा आता जवळपास खाली आलेलो आहे, पण थकवा आल्यामुळं थोडंसं बसलो आणि बसून पुन्हा मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर पार दूरपर्यंत एकदम हिरवगार थंडगार माहोल आहे आणि आजूबाजूला एकदम संध्याकाळचा हा पार आहे. संध्याकाळी आपण जसं जसं इथं आपण चालत जाऊ तसं तसं आपल्याला एकदम त्याच्या मोहात पडू असं वाटतं आहे की मला इथून हलूच नाही, इथंच थांबावं. आता मी स्वतःलाच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन की मला बी तुम्हाला दाखवावं लागेल कोण शूटिंग करतं आहे. मी Adv Shankar Wankhede. आणि जेव्हा मी तुम्हाला हे सगळं दाखवतो आहे, ॲक्च्युली खरं सांगतो तुम्हाला मनापासून, आता मला खूप खाली उतरायचं आहे, खूप खोल आहे. तुम्ही बघू शकता जमीन किती दूर आहे माझ्यापासून वरपासून आता, आणि रस्ता बी किती डेंजर आहे, म्हणजे डेंजर म्हणजे एकदम अवघड आहे. आणि ते शूटिंग करताना मलासुद्धा माझा बॅलन्स जाण्याची मानसिकता आहे, कुठल्या प्रकारच्या पायऱ्या नाही, काहीच नाही आणि यातून मला खाली उतरायचं एकदम असं. आता काही काही लोक वर येत आहेत तर ते वर येऊन पुन्हा लगेच खाली जाण्याची मानसिकता, कारण की आता अंधार पडण्याचे चान्सेस थोड्याच वेळामध्ये. मी खाली उतरेपर्यंत आता हे शूट चालू आहे, हा मी थांबवणार नाही, तर थोड्या वेळाचंच अंधार पडणार आहे. म्हणून मला असं वाटतं की बा आता आपण खाली उतरून चालल्या जा, कारण की डोंगर दर्या आहे आणि रात्रीचे जे आहे वन्यजीव प्राणी जे आहे हे आपल्या पोट भरण्यासाठी खाली बाहेर निघत असतात. आता अंधार पडू लागलेला आहे आणि नक्कीच या अंधारामुळं थोडंसं लवकर खाली उतरून जावं लागणार आहे. की कधी कधी काय होतं की आता छोटे छोटे किडे कटोळे, साप, विंचू वगैरे हे जे आहे ना आपल्या दिवसभर उन्हामुळं आपल्या घरामध्ये बसेल असतात आणि ते जे आहे ना ते बाहेर निघण्याच्या परिस्थितीमध्ये असतात. म्हणून आता आपण त्यांच्या जे घरं आहे त्या घरामध्ये जास्त थांबायचं नाही. आपण रात्र झाली की लगेच आपल्या आपल्या मार्गानं बाहेर निघायचा प्रयत्न करावा, कारण की अजून सध्या रात्र झालेली नाही. रात्र होण्याच्या आता लगेच काहीतरी मिनटात रात्र होणार आहे. मी खाली उतरू लागलेलो आहे. खाली उतरायच्या पहिले अंधार पडण्याची त्यांची शक्यता आहे. मी नेहमी नेहमी या ठिकाणी येतो आणि नेहमी नेहमी या ठिकाणी येत असल्यामुळं आता बघू शकता तुम्ही, मी माझा शिल्पी यासाठी घेत राहतो बा मी स्वतः शूट करतो आहे आणि छोटे छोटे तुम्हाला पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता या जागेला नाव आहे, ही टेकडी आहे छत्रपती संभाजीनगर एरियाची आणि त्या टेकडीवर इथे आजूबाजूला बौद्ध लेणी आहे आणि म्हणून हे बा हे जे सुद्धा ट्रॅकरवर चढलेले पुन्हा खाली उतरू लागलेले आहे. आणि इथं विद्यापीठ आहे बाजूलाच, इकडं मोठ्या प्रमाणामध्ये इथं प्रॅक्टिस करता पोलीस बॉईज जे आहे ते पोलीस मध्ये भरती होण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे समोर तिथं असेल ते जे आहे या टेकडीच्या बाजूबाजूला जवळपास सगळे मोठ्या प्रमाणात इथं नागरिक आहे, म्हणजे एकांत भाग नाही आहे. आणि आता खाली उतर यासाठी लागलेलो आहे की आता अंधार पडण्याची क्षमता आहे, कारण की मोबाईल चांगल्या ट्रॅक घेऊ लागलेला आहे म्हणून मी शूटिंग घेतो आहे. जेणेकरून मला असं तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या उंच दरीवर येता आणि तिथून तुम्हाला खाली उतरायचं असतं तर नक्कीच अवघड आहे. माझ्यासारख्या माझे गुटके जे आहे गुडघे दुखता, ठोरण्यावर जरा त्रास होतो, पण मी आता वारंवार यायला लागलो तर माझा स्टॅमिना वाढला, आता मला त्रास होत नाही आहे. आता पहिले मी शूटिंग काढू शकत नव्हतो, पण मी आता उतरताना शूटिंग काढू लागलो. रस्ता एकदम एकदम रस्ता अवघड आहे, पायऱ्या नाही काही नाही आणि आपण एक मजला दोन मजले चढायला जुवार काढतो आणि आता हे 100 मजले मी चढलो असून इतकं उंच होतं हे. आणि तितकं उंच वर चढताना तुम्ही बघू शकता, मी आताही तुम्हाला एकदम स्माईल देतो आहे, कारण की त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की आता माझा स्टॅमिना वाढला आणि स्टॅमिना वाढल्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी सहज करता येऊ लागलेल्या आहे. तुम्हीसुद्धा करू शकता, पण काळजीपूर्वक. हे बघा आता इथं खाली उतरताना माझा स्पोर्ट्स शूज आहे, एकदम ट्रॅक करण्याची माझी 100% मानसिकता आहे, मला चांगल्या प्रकारची माझी पोझिशन आहे आणि याचा माझी प्रॅक्टिस बी आहे. प्रॅक्टिस असल्यामुळं मला काही अवघड जाऊ लागलेलं नाही आहे, पण हे सोपं नाही आहे, हे खूपच अवघड आहे. त्यासाठी शरीराची खूप व्यायाम आणि त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत्या. आता काही काही जे आहे नागरिक वर चढण्याचा प्रयत्न करू लागलेले आहे, परंतु आता अंधार झापड पडणार आहे आणि झापड पडत असल्यामुळं मी आता खाली उतरत उतरताच तुम्हाला सांगतो अंधार पडू लागला, जवळपास थोडं थोडं तर अंधार होऊ लागलेला आहे नॉर्मल नॉर्मल. आणि बघा किती किती अवघड आहे. आणि शक्यतो हे जे शूटिंग करत असताना मला खूप काळजी घ्यावी लागते, कारण की मला उतरताना बी अवघड जाते आणि त्रास बी होतो आहे. तर हे कॉमेंट्री करणं इतकं सोपी नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मी बघून बोलू लागलेलो तसं नाही आहे. मी आता हे शूटिंग करून आलो आणि आता घरी बसून माझ्या स्टुडिओमध्ये मी करू लागलेलो आहे. कारण की बघा आता माझ्यासोबत काही काही खाली उतरत आहे, काही चढता बी आहे. तर मी शक्यतो कोणाला यासाठी दाखवत नाही की बा त्याला ऑब्जेक्शन नको आहे. आणि आता अंधार पडू लागलेला आहे बघा. जवळपास आता माझ्या कॅमेऱ्यामुळं तुम्हाला अंधार दिसू लागलेला नाही, पण कॅमेरा स्ट्रॉंग आहे माझा मोबाईलचा, आणि त्यामुळं आता तुम्ही बघू लागलेले, मी बोलू लागलेलो थोडंसं. तर आता खाली उतरत असताना इतकं म्हणजे मला अवघड जातं आहे उतरताना, पण मग थोडंसं चालायचं, मग ब्रेक घ्यायचा, चालायचं, ब्रेक घ्यायचा. बरेचसे जे माझे मित्र कंपनी मला त्यांनी बऱ्याचशा गोष्टी टेक्निक दिलेल्या आहे. तुम्ही किती उंच चढू शकता आणि किती खोल उतरू शकता, फक्त त्यासाठी तुम्हाला एक टेक्निक यूज करावं लागणार. मग ती काय टेक्निक असती, तर ती टेक्निक आहे की तुम्ही 15-20 पाऊल चालले की थांबून जायचं, मग थोडासा ब्रेक घ्यायचा, पुन्हा 15-20 पाऊल चालायचं. जर तुम्ही असं करत गेला तर तुम्ही किती बी खाली उतरू शकता आणि किती बी वर चढू शकता, म्हणजे तुम्हाला दम लागणार नाही. आता मी हे सगळं शूटिंग केलेलं आहे वर चढतानासुद्धा, परंतु आता आजच्या ट्रॅकमध्ये तुम्हाला हे दाखवू शकलो नाही, कारण की मी ते जे आहे उभा शूट केलेला आहे आणि आता आपल्याला आडवा दाखवायचा होता, आडवा आपल्याला यूट्यूबवर आडवा करायचा होता, त्यामुळं मी तुम्हाला हा इथला वर चढण्याचा दाखवला नाही, त्यामुळे इथे उतरण्याचा दाखवू लागलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता किती म्हणजे म्हणजे पायऱ्याचा हा प्रकारच नाही आहे, म्हणून बगर पायऱ्याचं इथून उतरणे हळूहळू हळूहळू करत करत करत. अजून बी माहोल थंडागार असल्यामुळं आणि अजून पावसाचे दिवस, अजून जास्त दिवस पहिले पाऊस पडलेला नाही आहे, आत्ता काही दिवस पहिले पाऊस पडला, त्यामुळं अजून बी हिरवापणा आहे, अजून गवत वाळलेलं नाही पूर्णपणे, पण आता ते वाळू लागलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझ्या मनामध्ये विविध प्रश्न येत राहतात. आता जवळपास कॅमेरा फक्त तुम्हाला उजेड दाखवू लागला नाही, तर थोडंसं अंधार पडण्याच्या याच्यात आहे आणि मी त्याला उजाळा केलेला, म्हणजे अंधार पडलेला होता, पण मी कॅमेऱ्याचं जो व्हिज्युअलिटी ती वाढवलेली आहे, त्याच्यामुळं थोडासा तुम्हाला उजेड दिसू लागलेला आहे. आणि मी आता त्या खाली बाभळीपर्यंत जावंच तर 100% खाली उतरताना तुम्हाला दिसेल बी की अंधार अंधार कुठं होऊ लागलेला आहे. आणि बरोबर मी ज्या पद्धतीनं मला खाली यायला पाहिजे होती त्या पद्धतीने मी आलेलो आहे. आता काही काही मुलं इतके यंग मुलं इतके फास्ट वर चढत आहे, पुन्हा फास्ट खाली उतरत आहे की त्यांना काहीच वाटत नाही. परंतु आत्ता मी बघितलं होतं, एक 2-3 दिवस पहिले मी आलो होतो, तर काही जे एक मुलगा लेट झाला आणि त्या लेट झाल्यामुळं त्याला रस्ता सापडणं मुश्किल झालं होतं, कारण अंधार पडला होता आणि त्या अंधारामध्ये त्याला रस्ता सापडत नव्हता. मग तो डचकून गेला, घाबरला. पण तेव्हा आम्ही आणि माझ्यासोबत एक आणखी एक जण व्यक्ती आता ते दोघंजणं आम्ही तिथं होतो. तर त्याचा आवाज आम्ही ऐकला आणि आवाज ऐकल्यामुळं माझ्या लक्षात आलं की कोणीतरी तिथून आवाज देऊ लागलेला, कारण की तो चुकला होता, त्याला लक्षात येत नव्हता. कारण खाली खूप खोल आम्ही वरूनच वर होतो आणि वरून खाली उतरताना रस्ता सापडत नाही अंधार पडल्यानंतर, आणि मोबाईल बॅटरी असली तरीसुद्धा कळत नाही. म्हणून शक्यतो दिवसाच काय तुम्हाला डोंगर दर्यामध्ये फिरायचं असेल ते फिरायचं. आता अंधार पडलेला आहे जवळपास, आता अंधार पडू लागलेला आहे आणि आता हा फक्त मोबाईल मी आता त्याची विजिबिलिटी वाढल्यामुळं दिसू लागलेला आहे आणि आता लाईट लागलेली आहे. ते लाईट लागल्यामुळं आता हे खाली उतरण्याचं तुम्हाला दाखवायचं कारण हे की मी शक्यतो माझा दम जिरण्यासाठी बऱ्याच दिवसापासून व्यायाम कमी थांबला होता. फिटनेस माझा स्ट्रॉंग आणण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करू लागलो. तर तो जो मुलगा आहे तो लचकला, पण आमची जेव्हा मोबाईलची लाईट लागली तेव्हा तो आमच्यापर्यंत पोहोचला आणि मग सांगायला लागला की काय परिस्थिती झाली. तर मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की जेव्हा तेव्हा तुम्ही डोंगरावर जासाल तेव्हा तो शक्यतो कुठं दिवस असतोच खाली यायचं. आता हा आजचा दिवस आता आपल्या इथंच थांबलेला आहे. आपण इथंच थांबू, पुन्हा आपण असंच भेटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.